नमस्कार. इंदू सकाळी सकाळी शाळेत जायला निघालेली असते. त्याच वेळेला गोपाळ इंदूला हाक मारत असतो. इंदे, इंदे, अगं थांब ना, कुठे चाललीस तू? माझं ऐक तरी. तेव्हा लगेच इंदूला काहीच ऐकायला येत नसतं. गोपाळ मात्र खूपच हाकार मारत असतो. तेवढ्यात गावातला एक माणूस गोपाळ समोर येतो आणि गोपाळला म्हणतो, गोपाळ महाराज, अहो व्यंकट महाराज कधी येणार आहेत? तेव्हा गोपाळ म्हणतो, बाबा कधी येणार आहेत हे मला सुद्धा माहिती नाही. तेव्हा तो माणूस बोलतो, ठीक आहे. तेव्हा गोपाळ बोलतो, येऊ का मग मी आता? तेव्हा तो माणूस बोलतो, ठीक आहे, या. आणि गोपाळ महाराज लगेच इंदूच्या पाठी धावत असतात. तो इंदूला हाक मारत असतो. तेवढ्यात मात्र तो इंदूच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, काय ग इंदू, किती हाका मारत होतो, तुला ऐकायला येत नाही का? तेव्हा इंदू बोलते, गोपाळ, अरे तू मला हाका मारत होतास? अरे नाही रे, मला ऐकायला नाही आल्या, सॉरी. तेव्हा गोपाळ म्हणतो, किती हाका मारल्या तुला, एवढ्या कोणत्या भ्रमात तू निघतोय चालतेस, सांग पहिल्यांदा. तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही रे, मी त्या भूताचाच विचार करते, त्या भूताला कसं पकडायचं याचा विचार करते. तेवढ्यात मात्र समोरच्या भिंतीवरती तिचं लक्ष जातं आणि ती गोपाळला म्हणते, गोपाळ हे बघ काय आहे. तेव्हा गोपाळ आणि इंदू दोघेही त्याच्याजवळ जातात आणि त्या भिंतीवरती लिहिलेलं असतं, मला फक्त एकदा बळी द्या, जर का तुम्ही मला एक बळी दिलात तर मी स्वतःहून या गावातून निघून जाईन कायमचा. हे वाचून इंदू आणि गोपाळला धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला इंदू बोलते, गोपाळ अरे करायचं काय? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बाबा सुद्धा इथे नाहीत. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ आता माझ्या डोक्यात एक भारी आयडिया आले आणि मला लवकरात लवकर त्याची तयारी करायला पाहिजे. तेवढ्यात इंदू जात असते, तिच्या पाठोपाठ गोपाळ सुद्धा जात असतो आणि गोपाळ म्हणत असतो, अगं इंदू मला सांग तरी तुझ्या डोक्यात काय आयडिया आली ती, तू अशी भराभर जाऊ नकोस ग, प्लीज सांग ना लवकर. पण इंदू मात्र काहीच सांगत नसते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गावकरी त्या भिंतीच्या शेजारी सगळे जमलेले असतात आणि त्या भिंतीवरचं वाचून गावकऱ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यांना काय करावं तेच त्यांना समजत नसतं. ते खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेला पोपटरावची गाडी तिथे येते. पोपटराव गाडीतून खाली उतरतात आणि गावकऱ्यांना म्हणतात, तुम्ही इथे का जमला आहात? तेव्हा गावकरी म्हणतात, पोपटराव अहो ते बघा भिंतीवरती काय लिहिलंय बघा. तेव्हा पोपटराव बोलतात, अजिबात घाबरू नका, या भिंतीवरती काय लिहिलंय ते आम्ही येता येता वाचलं. त्याला बळी पाहिजे ना, आम्ही स्वतःचा बळी देऊ, आम्ही तयार आहोत बळी द्यायला. आमच्या गावासाठी, आमच्या गावातल्या लोकांसाठी आम्ही आमच्या जीवाचा सुद्धा विचार करणार नाही. तुम्ही अजिबात काळजी करू नका. आज संध्याकाळी आम्ही तिथे जाऊन उभं राहतो, बघूया कोण येतंय ते. त्याला आम्ही विनवण्या करतो, अरे बाबा ये, आमचा जीव घे, पण आमच्या गावातल्या लोकांना सोड.
तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र गावकरी एकामेकांमध्ये कुजबुजत असतात. त्याच वेळेला पोपटराव बोलतात, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही ना, पण मी हे गावातल्या लोकांसाठी करणार म्हणजे करणारच. मला सुद्धा बघायचंय कोण भूत आहे ते. हे ऐकून मात्र गावकऱ्यांना जरा विचित्रच वाटत असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पाटलाच्या मळ्यावरती मांजा झोपलेला असतो. त्याच वेळेला इंदू आणि पप्या रडत रडत येतात, भूत भूत भूत. तेव्हा मात्र मांजा जागा होतो. मांजा बोलतो, ए पोरानो, तुम्ही इथं काय करताय? तेव्हा मात्र लगेच पप्या आणि इंदू बोलतात, भूत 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 आलंय, त्यांनीच आम्हाला इकडे आणलं. तेव्हा मांजा भूत बोलतोय, गप्पा बसा, मला काही समजत नाही का, तुम्ही इथं मुद्दामून आलात, कुणी पाठवलं तुम्हाला सांगा पहिल्यांदा, कुणी पाठवलं? तेव्हा पप्या रडत रडत बोलतो, नाही नाही, भूत भूत, आम्ही इथं मुद्दामून नाही आलो, आम्हाला इथे आणलं गेलं, खरंच सांगतोय, आमच्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र मांजा भूत भूत चांगलाच घाबरलेला असतो. तेवढ्यात मात्र सगळी मुलं तिथे आलेली असतात. तेव्हा त्यांना बघून मांजा भूताला चांगलाच धक्का बसतो. मांजा भूत मोठ्याने ओरडतो, तुम्ही तुम्ही इथे काय करताय, चला पहिल्यांदा इथना निघा, चला चला. तेव्हा मात्र इंदू बोलते, भूत भूत भूत. तेव्हा मांजा भूत बोलतो, कुठे आहे भूत, मला सुद्धा बघायचं आहे. तेवढ्यात पाठीकडून आवाज येतोय, मला बोलवतोयस तू, आलीये ना मी आले. आणि मोठी वेणी घालून लाल साडी नेसून चक्क आत्तोबा मेकअप करून तिथे आलेले असतात. त्यांना बघून मांजा भूताची चांगलीच बोलतीच बंद होते. आत्तोबांनी येताना वस्त्र आणलेला असतो. ते लगेच मांजा भूताला बोलतात, हा बघ वस्त्र आणलाय वस्त्रा, आता तुझी दाढी कापणार मी दाढी, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. दाढी करायची हौस आहे ना, चला या दाढीवाल्या भूताला पकडूया. देवा मात्र मांजा भूत सगळं समजून गेलेलं असतो आणि त्याला कळून चुकलेलं असतं की आपण या मुलांच्या कचाट्यात सापडलोय. या मुलांना कळलंय की आपण खरोखर खरोखर मांजा भूतच आहोत. तेव्हा मांजा भूत स्वतःला वाचवण्यासाठी पळण्याचा मार्ग निवडतो आणि तो पळत असतो. पळता पळता त्याला सगळ्या मुलांनी चारी बाजूनी घेरलेलं असतं. तिथे पोलीस सुद्धा आलेले असतात आणि शेवटी त्या मांजा भूताला धरतात आणि चांगले दांडकतात, एवढी दांडकतात की तो उठून बसू सुद्धा शकत नसतो. इकडे संध्याकाळच्या वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण पाटलाच्या माळ्यावरती जमलेले असतात आणि त्या मोठ्या झाडाखाली पोपटराव हार घालून डोक्याला कपाळाला अंगारा लावून तिथे बसलेले असतात आणि ते म्हणत असतात, काहीही झालं तरी आज आम्हाला बघायचंच आहे कोणतं भूत आहे ते. त्या भूताला मी विनवण्या करतोय की ये तू आणि आमचा बळी घे, आम्हाला सुद्धा लवकरात लवकर मोकळं कर, पण आमच्या गावकऱ्यांना त्रास देऊ नकोस, ते आम्हाला कधीच सहन होणार नाही.
तेव्हा मात्र इंदू बोलते, असं काय करताय हो पोपटराव तुम्ही? अहो ते भूत आलं आणि तुम्हाला तुम्हाला चक्क मारलं तर, तुमचा बळी घेतला तर? अहो असं नका करू हो, उगाच तुमचा जीव जायचा की हो, या तुम्ही इकडे या. त्या पोपटराव म्हणतात, नाही काही झालं तरी आम्ही सोडणार नाही, आता काही होऊ देत पण लवकरात लवकर त्या भूताला आम्हाला सुद्धा नडायचंच आहे. आणि ते विनवण्या करतात, अरे ये ना, कशाला घाबरतोयस, तुला बळी पाहिजे ना, आम्ही इथं उभे आहोत, छातीवरती हातबीत मारून बोलत असतात. तेवढ्यात मात्र मोठाच्या मोठा सुरा घेऊन आतोबा येतात आणि बोलतात, आलो आलो मीच आलो, मला विनवण्या करतोयस काय, आता मी तुझा बळी घेणारच. तेव्हा मात्र पोपटराव खूपच घाबरतात. आतोबा समोर आल्यानंतर त्याची चांगलीच बोलती बंद होते. सगळे गावकरी घाबरलेले असतात, पोलीस सुद्धा तिथे असतात. त्याच वेळेला पोपटरावची चांगलीच पळताभुई झालेली असते. पोपटराव पळत असतात, मागोमाग आतोबा सुरा घेऊन पळत असतात, आज तुझा मी जीव घेणारच. आणि पोपटराव पळता पळता खाली पडतात. खाली पडलेल्या पोपटरावला बघून भूत त्याच्या जवळ जात आणि म्हणतं, आता तर मी तुला मारणारच. त्याच वेळेला सगळे गावकऱ्यांना पोपटराव विनवणी करतात, अरे असे बघत काय बसलात, अरे असे बघत नका बसू, या ना माझ्याजवळ, मला वाचवा ना, तुमच्यामुळे खरंच मला त्रास होतोय, तो माझा जीव घेईल ना, वाच-, वाचवा ना मला, वाचवा. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने ओरडतो, ए कुणी कुठेही जायचं नाही, सगळ्यांनी इथेच थांबायचं. काय हो पोपटराव, तुम्ही स्वतः बोललात ना की तुमचा जीव गेला तरी चालेल पण या गावाला तुम्ही वाचवणार, मग तुम्ही आता असं विनवण्या का करताय? अजिबात तुम्ही अशा विनवण्या करायच्या नाहीत. इकडे शकुंतलाबाईंनी व्यंकू महाराजांना फोन केलेला असतो आणि घडलेला सगळा प्रकार त्यांच्या कानावरती घातलेला असतो. तेवढ्यात तिथे आप्पा येतात आणि आप्पा शकुंतलाबाईंच्या हातातील फोन घेतात आणि ते व्यंकू महाराजांशी बोलत असतात आणि ते म्हणत असतात, व्यंकू महाराज तुम्ही लवकर या, तुमची गरज आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, काही काळजी करू नका, पुढच्या दोन तासात मी हजर होतो. आणि त्यांनी फोन ठेवलेला असतो. इकडे मात्र पोपटरावची चांगलीच बोलती बंद झालेली असते. पोपटराव त्याच्या पीएला हाक मारत असतो, पण पीए सुद्धा चांगलाच घाबरलेला असतो. त्याच्या तोंडातून शब्द एक सुद्धा शब्द फुटत नसतो. त्याच वेळेला पोपटराव मोठ्याने बोलतो, अरे हा माणूस आहे माणूस, याला काय घाबरता? तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट सगळ्यांनी थांबा. आणि इंदू तिच्या फंटा गँगला घेऊन त्यांच्याजवळ जाते आणि बोलते, पोपटराव तुम्ही काय म्हणालात, हा माणूस आहे, पण कसा काय, तुम्हीच सांगा मला. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, खरंच सांगतो, हा माणूस आहे. तेव्हा इंदू बोलते, थांबा मी त्याचे पाय चेक करते. आणि इंदू त्याचे पाय चेक करते. पाय चेक केल्यानंतर इंदू बोलते, अच्छा अच्छा, बरोबर बोलला तो तुम्ही की हा माणूस आहे म्हणून.
पण काय हो, हा जर का माणूस आहे हे तुम्हाला कसं माहिती? म्हणजे लाल साडीवाली बाई हे भूत नाहीच आहे. पोपटराव तिकडे बघा ते आहे का? तेवढ्यात मात्र गावातली दोन लोक मांजा भूताला घेऊन येत असतात. मांजा भूताला बघताच पोपटरावची बोलतीच बंद झालेली असते. त्याच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय रोय, अरे हा तो मांजा गुणाजी भूत आहे ना? तेव्हा मात्र लगेच तो बोलता हो हो. आणि मग पोलीस लगेच धावत जातात आणि म्हणताय सगळ्यांनी बाजूला बाजूला, अहो प्रख्यात गुंडा आहे हा, यांनी जर का ठरवलं ना तर तुम्हाला एका झटक्यात मारेल. आणि पोलीस त्याला पकडतात. त्याच वेळेला गावातली ती दोन लोकं बोलतात, अहो इन्स्पेक्टर साहेब काही गरज नाही, याला पकडायची अजिबात गरज नाही, तुम्ही कशाला याला पकडताय? अहो याला एवढं आणलंय की त्याला उठ तिथं उठ, बस तिथं बस सांगाल ना तिथं तो बसल. आणि खरोखर ती दोन लोक त्याला सांगतात बस, तेव्हा ते खाली बसतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, इन्स्पेक्टर साहेब हा मांजा भूत आहे एवढं नक्की, पण याला हे सर्व कुणी करायला सांगितलं हे तर तुम्ही विचारलंच नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय रे मांजा भूता, तुला हे सर्व कुणी करायला सांगितलं सांग पहिल्यांदा. तेव्हा मांजा भूत सांगणार तेवढ्यात पोपटराव म्हणतो, कशाला सांगायला पाहिजे, अहो झालं ना भूत प्रकरण मिटलं ना, चला चला त्याला पोलिसात घेऊन चला आणि तिकडे जाऊन काय ती चौकशी करा. तेव्हा मात्र लगेच मांजा भूत बोलतो, फिनिश फिनिश कसं, मला या माणसानी सगळ्यांनी सांगितलेलं, या माणसानी मला सांगितलेलं की गावात दहशत झाली पाहिजे, भूत म्हणून तू फिरायचं, या माणसामुळे मी हे सर्व काही केलं. तेव्हा मात्र पोपटराव चिडतात, उगाच आमचं नाव घ्यायचं नाही, उगाच आमचं नाव का घेतोस, आम्ही काही केलेलं नाही. तेव्हा लगेच मांजाभूत बोलतो, गप्प बस, अरे हे सर्व तूच करायला सांगितलंस. तेव्हा अंताजी पुढे होतात आणि अंताजी बोलतात, अगदी बरोबर आहे, गावात एक मर्डर सुद्धा झालाय जेणेकरून गावकरी लोक घाबरली आणि गावातील एकही लोक संध्याकाळ झाली की घरातून बाहेर पडत नसत. तो मर्डर नक्की कुणी केला याची सुद्धा चौकशी झालीच पाहिजे. त्यावेळेला पोपटराव म्हणतात, कशाला, काय गरज आहे त्याची चौकशी करायची, तो मर्डर सुद्धा यांनीच केला. त्यावेळेला मांजाभूत बोलतो, गप्प बस, अरे तुझी सगळी काळी धंदी त्या पत्रकाराला कळली होती म्हणून त्या पत्रकाराला तू स्वतः मारलंस आणि तू माझ्यावरती आरोप करतोयस. पोपटराव चांगलाच अडकलेला असतो. त्याच वेळेला पोपटराव म्हणतो, अरे पण मी त्या माणसाला ओळखत सुद्धा नाही. त्याच वेळेला गोपाळ म्हणतो, आमची इंदू बोलते ना ते खरंच बोलते, कधीच खोटं बोलत नाही, आमच्या इंदूकडे पुरावा आहे पोपटराव विषयी. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, बोल इंदू काय बोलतेस तू? तेव्हा इंदू बोलते, हा पोपटराव त्या पत्रकाराला खूपच बडबडत होते, त्याला मारत होते, त्याला धमक्या देत होते, हे मी गोपाल आणि नारायणीताईला सांगितलं. तेव्हा अंताजी नारायणकडे बघतात, तेव्हा नारायणताई पुढे येते आणि अंताजींना बोलते, हो बाबा मला हे इंदूने सांगितलं होतं.
तेव्हा मात्र पोपटराव चांगलेच फसलेले असतात. ते त्यांच्या पीएला अलगद सांगतात, गाडी काढ, गाडी काढ, आणि लगेच पीए तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पोपटराव चला आता जेलमध्ये चला. त्यावेळेला पोपटराव म्हणतात, आम्ही काही केलेलं नाही, उगाच आमच्यावरती आरोप करायचे नाहीत. पण इन्स्पेक्टर साहेबांची नजर चुकताच पोपटराव लगेच त्यांना पळ काढतात. सगळेजण त्यांच्या पाठोपाठ जातात, पण पोपटराव मात्र अजिबात गावत नाही. तेवढ्यात मात्र ते दोन गावातली लोक पुढे येतात आणि म्हणतात, अंताजी काका हो गेली की होती पळून. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही काळजी करू नका, त्या पोपटरावला कसं शोधायचं हे आम्ही बघतो, तुम्ही अजिबात टेन्शन करूच नका, त्या पोपटरावला तर आम्ही शोधणारच. आणि त्या गुणाजीला घेऊन ते तिथून निघून जातात. ते निघून गेल्यानंतर आप्पा आणि गावातली लोक सगळे इंदूचं कौतुक करत असतात. त्याच वेळेला इंदू बोलते, माझ्या एकटीचं कौतुक करायची गरज नाही, कारण माझ्या या फंटा गँगने मिळून त्या मांजाभूताला पकडलंय. त्यावेळेला लगेच आप्पा म्हणतात, खरंच इंदू तुला मानलं पाहिजे, कसं आहे ना, छोटीशी आहेस पण केवढं मोठं काम केलंस, अगं मांजा भूताला पकडलंस, खरंच कमाल वाटते मला तुझी. त्यावेळेला इंदू बोलते, याच्या पाठीमागे खूप मोठ्या बाईचा हात आहे. तेव्हा लगेच आप्पा म्हणतात, कोण आहेत त्या मोठ्या माणू-, माणूस ते सांग आम्हाला. तेव्हा लगेच इंदू बोलते, ही सर्व आयडिया आमच्या मोठ्या बाईंची, आमच्या मोठ्या बाईंमुळे हे सर्व केलं. त्याच वेळेला अंताजी बोलतात, आनंदी तू त्या भूताला सामील होतीस. त्याच वेळेला लगेच आप्पा बोलतात, आनंदीबाई तुम्ही जर का सामील असाल तर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल. त्याच वेळेला माले मास्तर बोलतात, पोलीस काही जास्त दूर गेले नसतील, इथंच आहे तिथं, बोला तुम्ही हे सर्व केलं का? तेव्हा मात्र चांगल्याच मोठ्या बाई घाबरतात. त्याच वेळेला इंदू बोलते, अहो थांबा सर्वांनी, अहो मोठ्या बाईंनी काहीच केलं नाही, उलट मोठ्या बाईंनी जर का काही केलं असेल तर आम्हाला जी आयडिया सुचली ना ती मोठ्या बाईंचीच होती. या गावाला भूताच्या मार्गातून मुक्त करायची आयडिया मोठ्या बाईंची होती. मोठ्या बाईंनी सांगितलं आम्हाला सर्व प्लॅन पाटलाचा, पोपटराव आणि त्या मांजा भूताचा, म्हणून तर आम्ही त्याला हाणू शकलो. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो मग आमच्या मोठ्या बाईनेच हे सर्व घडवून आणलं, माझी काकी आहे ती काकी. सगळेजण आनंदीबाईचं कौतुक करत असतात आणि टाळ्या वाजवत असतात. मग काय, आनंदीबाई तर हरभऱ्याच्या झाडावरतीच चढलेल्या असतात. त्या जाऊन खुर्चीत बसतात आणि मग मोठमोठी लेक्चर द्यायची सुरुवात करतात. इंदू इंदूला त्यांचं बोलणं आठवत असतं. इंदू त्यांना सांगितलेलं असतं, तुम्हाला जर का या गोष्टीमधून कोणी वाचवू शकतं तर ती मीच. आणि इंदूने अगदी तसंच केलेलं असतं. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, कुणीही माझी माफी वगैरे मागायची गरज नाही, आभार वगैरे मानायची गरज नाही. त्याच वेळेला व्यंकू महाराज येतात आणि बोलतात, आभार आभार कसे नाही मानायचे वहिनी, तुम्ही आज आभार मानण्याच्या लायकीचे आहात. अहो पहिल्यांदा मला तुमचा अभिमान वाटतोय की तुम्ही इंदूच्या सोबत राहून हे सर्व घडवून आणलं.
तुम्हाला इंदूचं म्हणणं पटलं, तुम्ही इंदूच्या साथीने हे सर्व काही केलं, तुम्ही दाखवून दिलं की इंदू आणि तुम्ही दोघी एकत्र आलात तर काय काय करू शकता. मोठ्या बाई, तुम्ही कितीही चिडलात, काही केलं ना तरी आज इंदूजवळ तुमचं पटलं याचा मला आनंद आहे. इंदूची आयडिया तुम्हाला पटली याचा मला आनंद आहे. तेवढ्यात मात्र पत्रकार पुढे येतात आणि बोलतात, याच त्या इंद्रायणी सोपानवाडीकर ना? तेव्हा मात्र इंदू बोलते, हो मीच. त्याच वेळेला लगेच ते पत्रकार बोलतात, कमाल आहे, आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीच्या दिवशी जर का इंद्रायणी सोपानवाडीकर यांचं कीर्तन ऐकायला भेटलं तर आमचं नशीबच थोर. तेव्हा मात्र निघोजकर महाराज बोलतात, अहो का नाही भेटणार, दत्त जयंतीचा दिवस आहे, इंदू छान असं कीर्तन करणारच. इकडे सगळे मंदिरात लोक जमलेली असतात, इंदू कीर्तन करत असते, ती म्हणत असते आज दत्त जयंती. खरं सांगायचं तर दत्त दत्त जयंती तुम्हाला माहितीच आहे. आत्रे आत्रे गुरुजी आणि अनुसया यांचा मुलगा म्हणजे दत्त. तुम्हाला तर माहितीच होतं की आत्रे गुरुजी आणि अनुसया यांना मुलंच होणार नव्हतं, पण देवाच्या कृपेने त्यांना दत्त छान असं कीर्तन करते आणि कीर्तन झाल्यानंतर सगळेजण तिचं अभिनंदन करतात. आज इंदूने आणि तिच्या फंटा गँगने मांजा मांजा भूताचा आणि पोपटरावचा चांगलाच पर्दाफाश केला. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.